खाना चहा केला नेऊन गेला चिवडा करते ताजा, चहा केला नेऊन गेला चिवडा करते ताजा, आणि भागवतचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा. आणि पाचशे पाचशे यायला झोपी चाललंय, देव लागला द्यायला पदर नाही घ्यायला. हा याला सांभाळणं सोपं आहे का हनुमान महाराज? याने एकदा जेवायला बसलं तर ते सोनपापडी असते ना, ती पन्नी सगळंच खाल्ली, पन्नी सगळं याने नाकी नळाला. मग कार्यक्रम सुरू व्हायचा टाइम, कार्यकर्ते पुकारी भांडे बांधे लवकर यावा, तिची पन्नी गुतून बसली नाही त्यात. आम्ही एक चिमटा आणला आणि उपसून काढली अशी, इतकं इकडे आता झोपी चाललंय ती इतक्या याच्यात सगळे लोक टवटवीत अरे ह्या झोपी चालली. भागवत भागवत सुळसुळे. नवरदेव कुठे? नवरदेव कुठे? अरे जवळ आले लग्न ह्या माणसाचं, तीन चार दिवस आले का आता? जवळ आले, पंचवीस तारीख आहे का? भागवत काय नवरदेव व्हायचंय आता. अरे देव दे कोणी बी, पण तुपल्या नावाने आले बघ ना भागवत सुळसुळे. हा भागवत लग्न व्हायचंय आता. डर डर न डर नर न डर नर न डर डर बारो फूल बरसावा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
बारो फूल बरसा.
हो हे पाय क्लिप तयार झाली भागवत, वीस रुपयाने तुझं नाव जाईन, शंभर लवकर दी. नाही नाही, ही जर क्लिप गेली सासरवाडी कळ तारीख आणि लांब आहे, घोटाळा होईल. नको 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 नको, फोन पे नका, माझ्याकडे फोन पे काय नाही, लवकर उसने घे, उसने घे लवकर. ही क्लिप तयार व्हायली बघा, शूटिंग चालू आहे, दोन चॅनल तर. ही जर शूटिंग ऐकली परवाच्या कार्यक्रमात आणि जर तुमच्या सासऱ्यानं शूटिंग ऐकली, अंगात तस अंगात तस पाचशे शाबास, उसने टाळी वाजा, टाळी वाजा. वा वा. नवरदेव पावला रे बाबा. आता शूटिंग चांगली करून घ्या बरं का, आता कट करू नका. आता जावायचं नाव निघलं पाहिजे. सासरवाडी कुठली? सामनगाव, इथं जवळ आहे मग. वा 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 वा, जवळच आहे, फोनवरच कॉन्टॅक्ट झाला, जवळ जाता येता जाता येता जमलं बरं का. आमचे भागवतराव सुरसुळी पाटील भावी नवरदेव यांच्याकडून या कार्यक्रमाला पाचशे एक रुपये आणि मित्रांनी दिले वीस रुपये, म्हणजे पाचशे वीस रुपये दिले तर धन्यवाद. एक भागवतराव चौखाना चहा केला नेऊन गेला चिवडा करते ताजा, चहा केला नेऊन गेला चिवडा करते ताजा, आणि भागवतचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा. आणि भैया तुला बाई बाई तुला बुरगुंड होईन, तुला बुरगुंड होईन,
होईन का तुला
ए गुरगुंडा होईन ग, गुरगुंडा होईन ग, गुरगुंडा होईन ग, गुरगुंडा होईन ग, भैया तुला गुरगुंडा होईन ग, भैया तुला गुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला गुरगुंडा हो, भैया तुला. भोयटेबाई वाड, शिंदेबाई वाड, सुसळबाई वाड. हे तुझं काय आडनाव रे? तो आडनाव काय? हा? कातुळेबाई वाड. त्याचं हसत आहे. ते म्हणते माझ्या कानात म्हणते सगळ्यांनी पैसे दिले, भरत महाराज राहिले. भरत महाराज भ्यायला इकडं. मोर डीपी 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 असल्यामुळे फ्यूज ठिकाच नाही. नुसतं फ्यूज घरला जाय, बाहेर ये. मंदिराच्या पाठीमागे जाय, पुढं जाय. डीपी जवळ असल्यामुळे फ्यूज टिकत नाही. असं करू नका भरत महाराज. वा वा, घ्या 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 भरत महाराज या. या बात आहे. कीर्तनकार तर मोठे, आपल्या गावाचं वैभव श्रीमंती आहे. एकदम सुंदर अप्रतिम टाळी वाला सगळे. आमचे भरत महाराज यांच्याकडून या कार्यक्रमाला दोनशे एक रुपये आलाय. धन्यवाद. भरत महाराज एक उखाणा घेऊ का? त्यांचा उखाणा घेते. माय त्यांची बायको म्हणेल माय म्हैस होत होती का? मुंबईला पडला पाऊस, पुण्याला लालवंडा, बापाने दिला हुंडा, भावाने केली चैन, मामाने आणला आहेर, भरत पाटलासाठी सोडलं म्या माहेर. वा दोनशे एक रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. महाबुरगुंडा बुरगुंडा कोणता बुरगुंडा? हे लेकरू तुमच्या गावचे. हे सोंग केलं पाहण्याकरता, ते तोंड पांढरं केलं, याला मिशा काढल्या. हे कशामुळे केलं? पाहण्यामुळे केलं. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, आणि काय भुलला अशी वरली रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, आणि काय भुलला अशी वरली रंगा. माय हो ए इकडे पैसे आण. नाव सांग त्यांचं, ताईचं नाव सांग. इकडे चल, इकडे इकडे चल, पुढे पुढे पुढे, उठ उठ. ए तू घे रे राम, राम कुठे? ए राम तू घे ना. सांगा आई, नाव सांगा तुमचं. आई सांगा ना, तुम्ही सांगा, ताई सांगा ना. कमलबाई बचाटे. वा तुम्ही का मावशी? आमच्या कमल अक्कानं शंभर रुपये दिले तर पैसे इकडे जमा करा. तिकडे पोराकोण पोराकोण तिकडे वडा पाव, मिसळ पाव, भांड्याचा परसाद. असं काय वाटला कोण नका. रडतंय रडतंय रडतंय. हा, हा. इकडे इकडे माईक मध्ये माईक मध्ये माईक. हा हा.
सिंगल फ्यूज आहे, सिंगल फ्यूज आहे, लवकर उचलीत नाही, लवकर उचली. रडक रे
हा.
जरा मोठ्यानं रडक रे, जरा मोठ्याने रे.
हा. हा.
ते काय कायचं काय कायचं काय कायचं वडा
वडापाव.
काय कायचं काय कायचं ओ वडापाव मला खातो का?
वडापाव.
मला खातो. माय वाढ मोठ्या घरची माय भाकर वाढ. अनाधी नवल झाले, स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळलेले, सद्भक्तीची हाती काठी धरिले, चार युगाची काठी पोतडी, जसा अवतार खेळती बरवंडी, हनुमंत कुरकुला संगे घेऊन गेला लंका भवन, सीतामाईच्या शोधाला गे जाण. हे बघून झाला रामाला, लक्ष्मणाला, सीतामाईला, हनुमंतरायाला गे चरणाला, बरून झाला विठ्ठला रा रुक्मिणीला, पुंडलिकराया लागे चरणाला, ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जे जे कर केला. हड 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 हड. सरकारी कुत्रे, सरकारी कुत्रे इला ते कुत्रं श्रीमंत लोकांच्या घरी असतं. चोर आले की झोपी जातं, मालक आले की भोकत. गावरान कुत्रा असं असतं, कसं असं बांड कुत्रं. गणेशराव कुत्रं कसं असतंय?